India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ पश्चिमेकडील फातिमा चर्च परिसराअंतर्गत असणाऱ्या फातिमा कॉलनी परिसर, सुभाषवाडी तसेच लंबोदर, काव्या, डॉली विला आदी परिसरांतर्गत घंटागाडीच्या अनियमित तथा भोंगळ लहरी कारभाराच्या अनुषंगाने साचलेल्या कचरा तसेच परिणामी दुर्गंधी तथा भटक्या कुत्र्यांचा वावर आदी प्रमुख समस्येबाबत ज्येष्ठ शिवसैनिक तथा अंबरनाथ नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस चे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार विकास हेमराज सोमेश्वर यांची युवा सेना पश्चिम शहर संघटक राहुल सोमेश्वर तथा शिवसैनिकांसह पालिका प्रशासनावर धडक. येत्या दोन दिवसात सदर परिसरांतर्गत गंभीर असा कचरा प्रश्न तथा स्वच्छतेबाबतची गंभीर समस्या मार्गी न लागल्यास आचारसंहिता भंग झाल्याचा गुन्हा दाखल झाला तरी देखील याची पर्वा न करता अंबरनाथ नगरपालिका विरोधात तीव्र जन आंदोलन उभारणार. निवेदनाच्या माध्यमातून विकास सोमेश्वर यांचा पालिका प्रशासनाला इशारा. आगामी येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने सत्ताधारी शिवसेना पक्षाच्या जाणीवपूर्वक छबी खराब करण्याबाबतचा विरोधकांचा सदर डाव, विकास सोमेश्वर यांचे गंभीर आरोप. अंबरनाथ पश्चिमेकडील फातिमा चर्च परिसरांतर्गत असणाऱ्या फातिमा कॉलनी परिसर, साऊथ स्कूल समोरील काव्या, लंबोदर, डॉली विला आदी परिसरांतर्गत घंटागाडीचा अनियमित लहरी कारभार याच अनुषंगाने कचऱ्याचे साम्राज्य साचले असून टॅक्स पेयर असणाऱ्या सदर परिसरांतर्गत राहणाऱ्या नागरिकांना सदर परिसरांतर्गत साचलेल्या कचऱ्यामुळे दुर्गंधी, रोगराई तसेच भटक्या कुत्र्यांच्या वावर अशा इतर अनेक गंभीर समस्यांचा सामना करावा लागत असून सदर समस्येबाबतची दखल घेत ज्येष्ठ शिवसैनिक तथा अंबरनाथ नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस चे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार विकास हेमराज सोमेश्वर यांनी युवासेना पश्चिम शहराधिकारी राहुल सोमेश्वर तथा शिवसैनिकांच्या माध्यमातून अंबरनाथ नगरपालिकेवर धडक देत पालिका प्रशासनाला सदर परिसरांतर्गत असणाऱ्या घंटागाडीबाबतच्या भोंगळ अनियमित लहरी कारभाराविरोधात अवगत करत अंबरनाथ नगरपालिकेचे स्वच्छता विभागाचे वरिष्ठ अधिकारी तायडे यांची भेट घेत त्यांना देण्यात आलेल्या निवेदनाअंतर्गत सदर परिसरांतर्गत असणाऱ्या सदर गंभीर कचरा प्रश्न तथा अस्वच्छता समस्येबाबत येत्या दोन दिवसात पालिका प्रशासनाच्या माध्यमातून यथायोग्य कारवाई न झाल्यास येत्या वीस डिसेंबरला होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीअंतर्गत सुरू असणाऱ्या आचारसंहितेच्या अनुषंगाने आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल झाला तरी देखील शिवसेना स्टाईलने सदर परिसरांतर्गत असणाऱ्या शेकडो रहिवाशांच्या सक्रिय सहभागातून सदर कचरा अंबरनाथ नगरपालिका गेट समोर टाकण्यात येईल असा गंभीर इशारा देखील यावेळेस ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी पालिका प्रशासनाला दिला. तसेच स्वच्छता विभागाचे वरिष्ठ अधिकारी सुहास सावंत यांना बरोबर घेत सदर परिसरांतर्गत असणाऱ्या कचऱ्याबाबतचा भीषण वास्तववादी चित्र सामोरे आणत केवळ आणि केवळ वीस डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने सदर प्रभागांतर्गत असणाऱ्या मतदारांमध्ये शिवसेना पक्षाचे नाव जाणीवपूर्वक मलिन व्हावे, परिणामी त्या माध्यमातून राजकीय फायदा लाटावा याच मानसिकतेतून सदर प्रभागांतर्गत कचऱ्याची समस्या प्रलंबित ठेवत असल्याचा गंभीर आरोप ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी राजकीय विरोधकांवर केला.
तसेच टॅक्स पेयर असणाऱ्या सदर परिसरांतर्गत राहणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याशी उद्भवणाऱ्या अनेक गंभीर समस्येबाबत जबाबदार असणाऱ्या सदर घंटागाडी ठेकेदाराला त्वरित ब्लॅकलिस्ट करून त्याच्यावर कारवाई करण्याबाबतची मागणी करताना नवीन ठेकेदार उपलब्ध करून देण्याबाबतची मागणी देखील यावेळेस ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी पालिका प्रशासनाकडे केली. Bureau report, India Times News.
आज अंबरनाथमध्ये काही विभागामध्ये जाणून बुजून घंटागाडीचा त्रास निर्माण झालेला आहे. याच्या इलेक्शनच्या आधी घंटागाडीचा एवढा प्रॉब्लेम नव्हता, पण जाणून बुजून कुठल्या तरी विभागामध्ये घंटागाडीचा त्रास देणे, जेणेकरून तिकडचे जे उमेदवार आहेत शिवसेनेचं नाव खराब करण्याचं काम आज या समीक्षा कॉन्ट्रॅक्टवाल्यांनी केलेलं आहे. ते जाणून बुजून एक ठराविक जे आठ दहा एरिया आहे त्या एरियामध्ये ते लोक त्रास द्यायला लागलेत. घंटागाडी वेळेवर यायची नाही, घंटागाडीचा टायमिंग नाही, एक दिवस सोडून एक दिवस घंटागाडी येते. आपल्या समीक्षाचा कॉन्ट्रॅक्ट कसं आहे की रोज घंटागाडी यायला पाहिजे. दिवसाला अठराशे टनचा ते लोक कचरा उचलतायत, तर कुठला कचरा उचलतायत तेच माहीत नाही. तुम्ही इथं बघू शकता कचरा आहे बघा, हे इथं कचरा आहे. इथं चांगल्या सोसायटी राहतात, आजूबाजूला सीझर टावर आहे, अजून पुढे गेले की राजनिवास आहे, झुमराज आहे, असं सगळे इथं चांगले चांगले लोक इथं राहतात, डिसेंट फॅमिली इथं राहतात. आणि त्यांचा एकमेव प्रॉब्लेम आहे की हा कचरा. घंटागाडी जर वेळेवर आली तर कचराचा हा प्रॉब्लेम कधीच इथं होणार नाही. घंटागाडीमध्ये काम करणाऱ्या लोकांचा पण एक अलगच असतो रुबाब, पन्नास रुपये शंभर रुपये द्या तरी आम्ही आतमध्ये येणार, तुमचा कचरा उचलणार. जी आर प्रमाणे कायद्याप्रमाणे घंटागाडीसोबत एक हेल्पर पाहिजे, पण त्या गाडीवर कधीच हेल्पर नसतो. तोच ड्रायव्हर गाडी उचल, तोच गाडी चालवतो आणि तोच कचरा उचलतो. असेल तर स अक्षरशः ते लोक पन्नास शंभर रुपये मागतात. ज्या बिल्डिंगमध्ये पन्नास शंभर रुपये दिले त्या बिल्डिंगमध्ये त्या कचरा नेहमी उचल उचलतात. इथं आजूबाजूला तुम्ही बघा, फातिमा कॉलनी आहे, मागं आपण गेलो की वांद्रापाडा आहे, त्या बाजूला फातिमा चर्च आहे, या बाजूला फातिमा चर्च आहे, फातिमा शाळा आहे, साऊथ शाळा आहे. इथं आजूबाजूला तीन चार शाळा आहेत. त्या शाळेचे लहान लहान मुलं तिथं बाहेर स्कूल भरताना, स्कूलमध्ये येताना, स्कूलमध्ये जाताना इथं थांबतात. आणि यामुळे भटक्या कुत्र्याचा जास्त त्रास निर्माण झालेला आहे. लोकांना या कचऱ्यामुळे भटके कुत्रे जास्त जमा होत आहेत. नगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून मला नम्र विनंती आहे, आम्ही सावंत साहेबांना भेटलो, त्यांना आम्ही नम्र विनंती केली की येणाऱ्या दिवसामध्ये जरा बदल करा, तुम्ही अक्षरशः त्या तुम्ही त्यामध्ये लक्ष द्या. काही ठिकाणी फक्त कागदावरच घंटागाडी आहे, फक्त पैशाचा घेणं देणं या समीक्षावाले करतायत. काही विभागामध्ये जाणून बुजून त्रास, उमेदवारांना त्रास देण्यासाठी, शिवसेनाचं नाव खराब करण्यासाठी इलेक्शनचा तोंडावर हे सगळं काय कार्य चालू आहे. हे हे कचरा तुम्ही इथं पहिल्या पूर्वी रोज गाडी यायची, पण आता दोन दोन तीन तीन दिवस गाडी येत नाही. तुम्ही स्वतः बघतात कचरा कस कसं झालंय. आणि घंटा गाडीवाले फक्त बिलं काढतायत आणि त्यांना बिलाचे पैसे नाही दिले तर ते तिथं मोर्चे आंदोलन करतायत. आपण कचरा कोण उचलणार? आज धन कचऱ्याच्या नावाखाली प्रत्येक अंबरनाथचा नागरिक टॅक्स भरतोय. धन कचऱ्याच्या नावाखाली आपण तिथं पैसे भरतायत, पण लोकांना सुविधा कुठे आहेत?
घंटागाडीचा वेळ नाही, त्यावर ड्रायव्हर नाही, कधी ड्रायव्हर असेल तर किनर नाही, गाडी पंक्चर झाली, मुकादम आजारी पडलाय. अरे याच्याशी घेणं देणं आमचं काय, ते तुमचं काम आहे. गाडी बंद पडली दुसरी गाडी अरेंज करा. एक दिवस सोडून एक दिवस घंटागाडी येते, त्याचं कारण काय? हे खूप काही समस्या आहेत, आम्ही त्या नगरपालिकामध्ये मांडले. सावंत साहेब सोबत आले, सगळं काही समस्या सावंत साहेबांनी इथं बघितलेली आहे. येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही बघू की त्यामध्ये काय चेंजेस येत आहेत. नाहीतर हा कचरा जो इथं जमा होतोय हा कचरा नगरपालिका पण जमा होईल, एवढं लक्षात ठेवा. आम्ही नगरपालिकांना सांगू इच्छितो. या आपल्याला दुर्दैव असं आहे की जे समीक्षामध्ये आहेत ते काही काही ठेकेदार हा नेते मंडळीमध्ये आहेत, कचरा शेठ आहेत अंबरनाथचे. ते राहिलं काय, कचरा सुद्धा खायला लागले ते लोक. अरे थोडी तरी तरी तुम्ही शरम बागा की तुम्ही काय करतायत, पैसे घेतायत ना, घरातून बाहेर निघा, कचरा तरी उचलाय. कधी कधी होणार अंबरनाथ स्वच्छ? का जे चार पाच विभागामध्ये तुम्ही त्रास देतायत, बाकीच्या विभागामध्ये त्रास का नाहीये? कचरा शेटनी पण यामध्ये बारीकाने लक्ष द्यावं. समीक्षाच्या नावाखाली किती काय टेंडर जातोय, समीक्षाच्या नावाखाली किती काय पैशाचा उलाढाल होतोय, अंबरनाथची जनता जनताना माहीत आहे. आमचं असंच म्हणणं आहे की आम्ही टॅक्स भरतो, आम्हाला सु आम्हाला सुविधा द्या, नाही तर समीक्षा बंद करा, दुसरे माणसं आणा, ठेकेदार तुम्ही बंद करा. आज ठेकेदार तुम्हाला का पाहिजे शहरामध्ये? तुम्ही हा तर तुम्हाला मी डेमो दिलाय, प्रत्येक चौकात तुम्हाला कचरा दिसणार का? तर ते गाडी तिथं जात नाही, कधी जेसीबी खराब आहे तर कधी काय खराब आहे, कधी मोठी गाडी खराब आहे. हे अजून किती दिवस चालणार आहे? आज इलेक्शनच्या तोंडीवर तुम्ही हे जर हे सगळं करत असणार तर लोकांना आम्ही काय उत्तर देणार आहे? येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये आम्हाला सुधार पाहिजे म्हणजे पाहिजेच, नाहीतर हा कचरा नगरपालिकाच्या गेटद्वारा गेटच्या बाहेर मी टाकणार.
ओके.